जे घडते ते चांगल्यासाठीच घडते हे केवळ बोलण्यापुरते नाही, हे वास्तव आहे. जर आपण त्याचा व्यावहारिक वापर केला तर जीवनाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन अधिक चांगला आणि संतुलित होतो. माझा स्वतःचा अनुभव सांगतो. नोकरी लागल्यानंतर, परंतु लग्न व्हायच्या आधी माझा स्वतःचा एक चांगला बंगला असावा असे माझे स्वप्न होते व त्यासाठी मी जास्तीत जास्त आर्थिक तरतूद करत होतो. माझ्या स्वप्नातला बंगला मी थर्माकोलचे छोटेसे मॉडेल बनवून स्वतः आधीच तयार केला होता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आर्किटेक्ट किंवा सिव्हिल इंजिनियर नसूनही तो थर्माकोलचा बंगला माझ्या सर्व कुटुंबियांना पण आवडला होता. काही वर्षानंतर माझे स्वप्न पूर्णत्वास आले. आम्ही त्या बंगल्यात राहायला गेलो. आम्ही सर्व आनंदात होतो. पण हे जास्त काळ टिकले नाही. काही वर्षानंतर आमच्या अडचणी खूप वाढल्या. काही विशेष कारण नसताना शेजाऱ्यांशी फाटले, नातेवाईकांसोबत संबंध बिघडले. आम्हा सर्वांच्या तब्येतीवर याचा खूप परिणाम झाला. औषध पाण्यात खूप पैसा खर्च झाला. डॉक्टरांना आमचा आजार समजत नव्हता व तब्येतीची आणखीच काळजी वाटत होती. घरातला आनंद नष्ट झाला होता. अशातच माझी प्रमोशनवर दूर ठिकाणी बदली झाली. प्रमोशन नाकारण्याचा विचार माझ्या मनात येत होता, कारण माझे स्वप्नातले घर सोडावयाची इच्छा नव्हती. म्हणून शेवटी मी एकटेच तिकडे जायचे ठरविले. पण घरात पत्नी व मुलींची पण काळजी वाटत होती. शेवटी जे होते ते चांगल्यासाठीच होते असा विचार करून बदलीच्या ठिकाणी सर्वजण गेलो. सुरुवातीला वाईट वाटत होते, परंतु हळूहळू सवय होत गेली. पण आश्चर्य म्हणजे आमच्या तब्येती सुधारायला लागल्या. घरात आनंदाचे वातावरण पुन्हा आले. मुली शैक्षणिक प्रगती करू लागल्या व स्वप्नातल्या घराचा विसर सगळ्यांनाच पडायला लागला. कालांतराने पुन्हा आणखी बढतीवर बदली होऊन मोठ्या शहरात राहायला गेलो. तिथले वातावरण पण मानवले. आमच्या सर्वांच्या तब्येती उत्तम होत्या. तिथले वातावरण आवडायला लागले. शेवटी आम्ही तो आमचा स्वप्नातला बंगला विकून नवीन शहरात एक सुंदर फ्लॅट विकत घेतला व आता आयुष्य मजेत जगत आहो. आता माझ्या स्वप्नातला बंगला माझ्या स्वप्नातसुद्धा येत नाही.
वरील गोष्ट सांगायचे कारण की जे काही होते तेच आपल्या चांगल्यासाठीच होते याचा आम्ही प्रत्यक्ष अनुभव घेतला. आता माझ्यासोबत एखादी वाईट गोष्ट घडलीच तर मला त्याचं दुःख होतं, पण मला आता एका गोष्टीची शंभर टक्के खात्री आहे की जे काही घडत आहे ते एका सुयोग्य क्षणाची चाहूल आहे. कधीकधी आपल्या आयुष्यात अशा गोष्टी घडतात ज्या आपल्या आकलनापलीकडल्या असतात. त्यातून कसा मार्ग काढावा हे आपल्याला समजत नाही. नेहमी एक लक्षात ठेवले पाहिजे, आपण स्वतःपासून कितीही पळ काढण्याचा प्रयत्न केला तरीही जे आपलं प्रारब्ध असतं ते आपली पाठ सोडायला तयार नसतं. त्यापेक्षा आहे त्या परिस्थितीत आलेल्या प्रसंगांना तोंड देत जगत राहावं. संकटावर धैर्याने मात करत राहावं. परिस्थिती बदलत राहते. अनेकदा तर काहीच न करता खूप प्रश्न आणि प्रॉब्लेम आपोआप सॉल्व्ह होतात. अनुकूल आणि प्रतिकूल दोन्ही परिस्थितीत आपण शांत राहावं. शेवटी एक गोष्ट सतत लक्षात ठेवण्यासारखी आहे. जर एखाद्या गोष्टीचा शेवट आनंदी नसेल तर शेवट अजून झालेला नाही हेच लक्षात घ्या. आणि एखाद्या गोष्टीचा शेवट आनंदी झाला असेल तर आता नवीन गोष्ट तुमची वाट बघत असेल यासाठी देखील तयार राहा.